नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. राज्यातील अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय यांना राज्य शासनाने दिनांक एक जून दोन हजार चोवीस पासून पुढील वाढीव टप्पा देण्यासंदर्भात चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय काढण्यात आला असून त्याची अंमलबजावणी अजून सुद्धा झालेली नाहीये. हिवाळी अधिवेशनात तरतूद सुद्धा झाली नाही आणि आता अर्थसंकल्प अधिवेशन सुरू असून त्यामध्ये सुद्धा या शाळा महाविद्यालय यांना कुठल्याही प्रकारची आर्थिक तरतूद न झाल्यामुळे hingoli जिल्ह्यासह राज्यातील शिक्षकांच्या मनात राज्य शासनाविरोधात प्रचंड आक्रोशाचे वातावरण निर्माण झालंय. या शासनाच्या भूमिकेमुळे राज्यातील शिक्षकांनी शासनाच्या विरोधात दिनांक पाच मार्च पासून आझाद मैदान मुंबई येथे महाआक्रोश आंदोलन पुकारलंय. तर दुसरीकडे hingoli जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्र राज्यात इयत्ता दहावी व बारावी बोर्ड पेपर तपासणीवर बेमुदत बहिष्कार टाकण्यात आलाय. यामध्ये या दोन दिवसात याच अधिवेशनात शासनाने टप्पा वाढ संदर्भात निधीची तरतूद झाली नाही तर संपूर्ण राज्यातील शिक्षक हे मंत्रालयावर धडकणार असून याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनावर असेल असा गंभीर इशारा शिक्षक समन्वय संघाने राज्य सरकारला दिलाय. त्यामुळे सरकारने राज्यातील शिक्षक बांधवांना न्याय द्यावा, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत पेपर तपासणी होणार नाही या प्रकारचे निवेदन जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, शिक्षण मंत्री यांना देण्यात आलंय. यावेळी hingoli जिल्ह्यातील शिक्षक बांधव भगिनी खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मध्ये वीस टक्के टप्पावाढीचा शासन आदेश चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निघालेला आहे, परंतु त्याच्यासाठी जो लागणारा निधी आहे त्याची तरतूद झालेली नाही आणि ती तरतूद या चालू अधिवेशनामध्ये व्हावी याच्याकरिता आम्ही बोर्ड परीक्षा जी आहे दहावी बारा बारावीची त्या उत्तरपत्रिका तपासणीच्या कामकाजावर बहिष्कार घालत आहोत.
हं. नाही. हं.
पुरवण्या मागण्या सदर होईपर्यंत आम्हाला आशा होती, पण पुरवण्या मागण्यामध्ये आमचा विषय आला नाही.
हं.
मग कमीत कमी आता दहा तारखेला जे.
हे बघा, कसं आहे, शासनाने तुमची मान्य मागणी तर मान्य केली आहे.
शासन आदेश निघालेला आहे सर.
खूप दिवस झाले, ठीक आहे, मान्य आहे, परंतु आर्थिक जे.
अनुदान शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान. शिक्षकावर अन्याय करणाऱ्या शासनाचा, शिक्षकावर अन्याय करणाऱ्या शासनाचा, शिक्षकावर अन्याय करणाऱ्या अर्थमंत्र्याचा, शिक्षकावर अन्याय करणाऱ्या अर्थमंत्र्याचा, शिक्षकांना फसवणाऱ्या शिक्षक आमदाराचा, शिक्षकांना फसवणाऱ्या शिक्षक आमदाराचा शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान. अरे कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही, शंभर टक्के अनुदान.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी गोपाल सातपुते, hingoli. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.